Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. आज बुधवारी राज्य मंत्रिमंडळामध्ये एक अनोखा निर्णय घेण्यात आलेला आहे की अहमदनगर जिल्ह्याचं नामांतर आता करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अहिल्यानगर असं नामांतर झालेलं आहे. या संपूर्ण घटनेनंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आत्ता आपण पाहू शकतो की आत्ता आपण दिल्ली गेट या परिसरामध्ये आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. अहमदनगरचं नामांतर आता अहिल्यादेवी नगर असं करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फलकाला दुग्ध अभिषेक हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने घालण्यात आलेला आहे. दिल्ली गेट या परिसरामध्ये हे सर्व पदाधिकारी हे जमलेले आहे. या नामांतराच्या घोषणेनंतर हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी हे आपल्यासोबत जोडले गेले आहे. नामांतराचा मुद्दा राज्य सरकारच्या वतीने हाती घेण्यात आलेला होता आणि याला आज मंजुरी भेटली. कसं बघता या संपूर्ण घटनेकडे?
गेल्या दोन वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गोपीचंद पडळकर यांनी या अहिल्यानगर जिल्ह्याचं नाम नामकरण अहिल्यानगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं करण्यात यावं अशी सर्वप्रथम शिफारस या सरकारकडे केली होती आणि त्याचा सातत्यानं त्यांनी पाठपुरावा करत आज या अहमदनगराचं नावाचं जे कलंक होतं, गुलामीचं जे कलंक होतं ते मिटून आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव या जिल्ह्याला लागून या जिल्ह्याला नवीन एक ऐतिहासिक आज या ठिकाणी पर्वणी लाभलेली आहे. मी समस्त अहिल्यानगर वासियांच्या तर्फे श्री गोपीचंद पडळकरांचा विशेष असं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांनी या नामकरणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो याकडे सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. आज या आनंदाच्या दिवशी समस्त हिंदुत्ववादी संघटनांतर्फे या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. व असाच या नामकरणाच्या सोबतच अशी आशाही आमच्या सर्व नगरकरांच्या मनात आज या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. लवकरच नगरकरां नगरमध्ये आता भविष्यामध्ये मोठमोठ्या अशा ऐतिहासिक आनंदाच्या घटना घडतील आणि या अहमदनगर हे जे कलंक होतं हे आज मिटलेलं असल्यामुळं हा आनंद आता द्विगुणित झालेला आहे.
नक्कीच अहमदनगरच्या नामांतरानंतर जल्लोष दिल्ली गेट या परिसरामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अजून देखील पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. राष्ट्र निर्माण पार्टीचे उत्कर्ष गीते आपल्यासोबत आहे. काय सांगा आणि कसं बघता याकडे?
एखादी गोष्ट जन्म घेते तर सगळ्यात प्रथम तिचं नामांतराने आपण तिचं स्वागत करतो. आज नगरने नगरच्या नवीन वाटचालीसाठी पुरा नगरने जन्म घेतला असा आपण गृहीत धरू आणि नगरचं जे एवढ्या शेकडो वर्षापासून जे कलंक होतं अहमदनगर नावाचं ते पुसून आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं नगरचं नामांतरण झालंय. भविष्यामध्ये अशाच काही नवीन नवीन घटना ज्या हिंदुत्वाच्या दृष्टिकोनाने आणि हिंदूंच्या भल्यासाठी केल्या जाईल आणि असे ऐतिहासिक निर्णय नवीनच लोक घेतील, लोकप्रतिनिधी सुद्धा बदलतील आणि नगरच्या सार्वभौम आप विकासाकडे नगर एक पुन्हा उत्साहाने वाटचाल करेल.
नक्कीच दिल्लीगेट परिसरामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा जल्लोष सुरू आहे. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फलकाला दुग्ध अभिषेक घालून हा जल्लोष व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण अजून काही पदाधिकाऱ्यांशी बातचीत करणार आहोत. कुठेतरी या नामांतराचा मुद्दा आता झालेला आहे. अहिल्यानगर नामांतराला काही ठिकाणी विरोध पण केला जात आहे, याकडे कसं बघता?
आता कसं आहे की दोन नाण्याच्या बाजू असतात. ज्यांना शहराच्या बाबतीमध्ये सातत्यानं खोडा घालायचा असतो ते लोक या नामांतराला विरोध करतात. तसं पाहायला गेलं तर गाडा हा जो नामांतराचा विषय मार्गी लागत होता त्यावेळेस ऐन वेळेला त्या ठिकाणी पत्रकबाजी करून श्रेय लाटण्याचा सुद्धा प्रयत्न होत आहे. पण खरा हा या सर्व नामांतराचा श्रेय जो आहे तो गोपीचंद पडळकर, तमाम हिंदुत्ववादी संघटना व त्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा असून या नावाचं सर्व श्रेय यांनाच जातो. श्रेयवाद हा किंवा नावाला विरोध जरी होत असेल तरी त्याला कुठलाही थारा नाहीये. त्याला तशाच तसे उत्तरही आपण भविष्यामध्ये देऊ. जे लोकप्रतिनिधी याला विरोध करत होते भविष्यामध्ये जनता त्यांना मतदान रूपी विरोध करतील.
नक्कीच अहमदनगरच्या नामांतराचा मुद्दा आता घेण्यात आलेला आहे, नामांतर झालं आहे, हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जल्लोष करण्यात येत आहे. अजून काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगा आता अहिल्यादेवी नगर झाला आहे, तुम्ही विविध आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला, काय सांगाल आता?
आज हे नगर जिल्हा ज्या अहमद बादशाह होता जो, त्याचं नाव आज मिटून अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने अहिल्यानगर असं झालेलं आहे. तर आज पूर्ण अहिल्यानगरची जनता ही आनंद उत्सव साजरा करीत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्ववादी सरकारने हे जे निर्णय घेतला तर असेच निर्णय ठिकठिकाणी झाले पाहिजे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये पण काही नावं असतात तर त्या पण नावं बदली झाले पाहिजे आणि त्याचे हिंदुत्ववादी असे नावं झाले पाहिजे.
आणि भारतीय जनता पार्टीचे देखील पदाधिकारी आपल्यासोबत जोडले गेले आहे, या जल्लोषामध्ये ते सहभागी झालेले आहे. कसं बघताना आता नामांतर झालं आहे?
प्रथमतः हे जे नामांतरण या जिल्ह्याचं अहिल्यादेवी नगर झाले याकरता मी पहिल्यांदा सरकारचे व तमाम नगरकरांचे ज्यांनी यासाठी प्रयत्न केले यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हे आभार अशासाठी आहे की हे हार्दिक आभार आहेत. या ठिकाणी हे या शहराचं नामकरण होण्याची ही जी प्रक्रिया होती ही प्रदीर्घ काळ सरकारच्या दरबारी चालू होती आणि यासाठी आजचा दिवस हा सरकारकडनं या शहराला ऐतिहासिक दिवस म्हणून गणला जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या शहरासाठी व या जिल्ह्यासाठी जे नामांतरण झालेलं आहे हे खूप चांगल्या अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी की ज्या बारवेसाठी ज्यांच्या पाणी अडवा व पाणी जिरवा या योजनेअंतर्गत त्यांनी त्या प्राचीन पुरातन पूर्व काळामध्ये ज्या बारव स्वतःच्या वसवल्या आणि या प्रत्येक नगर जिल्ह्यामध्ये तुम्हाला या पाहायला सुद्धा मिळतील. अशा या थोर अहिल्यादेवी होळकरांना की भारतरत्न किताब देऊन पुढे सरकारने यांचा गौरव करावा. तसेच या शहराला जे या जिल्ह्याला जे नामकरण केलेलं आहे त्याबद्दल सरकारचे तमाम सर्व समस्त हिंदुत्ववादी संघटनांतर्फे पुनश्च एकदा हार्दिक आभार व अभिनंदन करतो.
या जल्लोषामध्ये शिवसेनेचे देखील काही पदाधिकारी जोडले गेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. निर्णय घेतला, शिवसेनेचे तुम्ही पदाधिकारी आहात, कसं बघता याकडे?
प्रथमतः आपण शिवसेना, बी जे पी आणि महायुती जे सरकार आहे ह्या सरकारने अहिल्यादेवी नगर नामकरण केल्याबद्दल मी दलित आघाडी या माध्यमातून मी सरकारचं प प्रथमतः अभिनंदन करतो. आणि हा पाठपुरावा करण्यासाठी आमचे सहकारी मित्र कुणालजी भ <clears throat> Bhandari साहेब, त्यांचे सहकारी मित्र बरेचसे सहकारी मित्रांनी त्यांना सहकार्य केलं आणि त्यांनी हा पाठपुरावा बी जे पीचे जे आमदार आहेत पडळकर साहेब यांना अनेक वेळेस निवेदन देऊन, अनेक वेळेस महायुतीला निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करून कुणालजी भंडारदेवी कुणाल भंडार भंडारी साहेब यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला गेला, मी असं म्हणेन.
दिल्लीगेट परिसरामध्ये आपण ज्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. या ठिकाणी जल्लोष त्यांच्या वतीने सुरू आहे की अहमदनगरच्या नामांतराचा आता मुद्दा राज्य सरकारच्या वतीने आज हाती घेण्यात आलेला होता आणि या अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर झालेलं आहे. हा जल्लोष आपण या ठिकाणी आता पाहिला आहे. nagar news twenty फोरसाठी निलेश आगरकर, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.